पंकजा मुंडेंच्या उमेदवारांना निवडणुकीत पाडा, जरांगेंनी हे आवाहन केलेलं आहे. त्यांची हुजूरगिरी करणाऱ्या मराठ्यांना देखील पाडा असं देखील दसरा मेळाव्यातून जरांगेंनी हे आवाहन केलेलं आहे. तेव्हा आपल्या जाती नीट राहतील, दया माया थोडी कमी करा असं देखील जरांगेंना आपल्या जरांगेंनी आवाहन केलेलं आहे.
अरे हे बदलणारच नाही, त्याच्यामुळं दया माया थोडी कमी करा. जे ज्याला ज्याला मराठ्याचं तिकडून उभा राहील खपा खप पाडायचे, तेव्हा ह्या आपल्या बी जाती नीट राहत्या, तेव्हा आपले बी नीट वागायचे, तेव्हा हे हुजरीगिरी करायचं बंद करते. आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या संग नीट वागायला सुरू करते. का लागला ते आपल्याशी? अरे आपल्या लेकरा बाळाला डायरेक्ट म्हणले राव गुला गुलामी, आपल्या लेकराला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं, त्याचा अर्थ असा होतो. आणि मग तुम्हाला लेकरा बाळापेक्षा मोठे ते आहेत का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.